लाडक्या बहिणींना सरकारनं दिवाळी गिफ्ट देण्याचा निर्णय घेतलेला आहे. सप्टेंबरचा हप्ता आजपासून खात्यामध्ये जमा होणार आहे. महिला व बालविकास मंत्री aditi tatkare यांनी ही माहिती दिलेली आहे. 2 महिन्यांमध्ये लाडक्या बहिणींनी ई-KYC पूर्ण करावी असं आवाहनही त्यांच्याकडून करण्यात आलेलं आहे.
दसरा झालाय, आता दिवाळी येते आहे. मी सर्वांना दिवाळीच्या देखील मनापासून शुभेच्छा देतो. काही लोकांना वाटलं आता खूप मोठं ओढाताण आहे, ladki bahin yojna, ही योजना, ती योजना, त्यामुळे शेतकऱ्यांना काय देणार आहे. परंतु एकच आहे, शेतकऱ्यांच्या, ताई एक मिनिट, शेतकऱ्यांच्या योजना ज्या आहेत त्या योजना आपल्याला बंद करायच्या नाहीत. ladki bahin yojna आलाय, ओके ओके, चला ठीक आहे. मला भीती वाटली का हप्ता आला नाही का काय सांगता. अरे म्हणून आम्ही कमी आपण देणारे आहोत, मी सांगितलं ना. आणि म्हणून लाडक्या बहिणींचे हप्ते कसे बंद होतील यासाठी प्रयत्न चालू आहे त्यांचा. परंतु तुमचा लाडका भाऊ जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमचे हप्ते बंद होणार नाहीत, खात्यामध्ये पडणारे पैसे कधीही बंद होणार नाहीत. कारण या महाराष्ट्राने तुमच्या एकनाथ शिंदेला लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही नवीन ओळख निर्माण केली. ही ओळख सगळ्या पदांपेक्षा मला मोठी आहे, सगळ्या पदांपेक्षा. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून धन्यवाद देत असताना आज या ठिकाणी गटप्रमुख आणि आपले बूथप्रमुखांचा मेळावा झाला, त्यांचं प्रशिक्षण झालं, ॲपचं लॉन्चिंग झालं. आणि म्हणून हे बूथ प्रमुख, हे गटप्रमुख हे आपल्याला निवडून देत असतात. व्यासपीठावर बसलेले आमदार, खासदार असतील, पदाधिकारी असतील, ही शक्ती तुमची, ही शक्ती समोर बसलेली आहे. आणि म्हणून आम्ही देणारे आहोत, घेणारे नाही. आम्ही नेहमी देण्याचा प्रयत्न केलाय. आणि म्हणूनच मुख्यमंत्री असताना माझे अनेक कामं या अगोदरच्या आपल्या वक्त्यांनी सांगितलेली आहे की काय काय आपण दिले, काय निर्णय घेतले. लाडक्या बहिणींची योजना, लेक लाडकी लखपती योजना, त्या एसटीची सेवा, एसटीचं अर्ध तिकीट, ज्येष्ठ नागरिकांची योजना, शेतकरी सन्मान योजना, प्रधानमंत्री मोदीजींनी त्यांना 6,000 रुपये सन्मान योजना सुरू केली वर्षाला. आपल्या सरकारने देखील शेतकरी सन्मान योजना 6,000 रुपयाची सुरू केली, ती आजही कायम सुरू आहे.
पीक विमा योजना 1 रुपयामध्ये ती सुरू केली आपण. अनेक योजना सुरू केल्या. एकदा मी टीव्हीवर पाहिलं, एका मुलीने आत्महत्या केली, रात्री 12:30 1 वाजताची बातमी पाहिली. कशासाठी केली? उच्च शिक्षण घेत होती, इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती आणि 50% फी आपण सरकार भरत होतो आणि 50% फी तिच्या पालकांनी भरायची होती. वडील फी भरू शकत नाही. त्या मुलीला कळलं वडील आत्महत्या करतील म्हणून त्या मुलीने स्वतः आत्महत्या केली. मी म्हणालो, हे सरकार सर्वसामान्यांचं, गोरगरिबांचं म्हणतो आपण, लेकी बाळी सुनांचं म्हणतो, आणि अशा परिस्थितीत जर मुली आत्महत्या करत असतील तर सरकारमध्ये बसून काय फायदा? मी तात्काळ उच्च शिक्षण मंत्री तेव्हा चंद्रकांत पाटील होते, त्यांना फोन केला आणि मी सांगितलं, येणाऱ्या कॅबिनेटमध्ये मुलींची उच्च शिक्षण घेण्याची जी काही आपली योजना आहे 50% नाही 100% फी सरकार भरणार. ही बांधिलकी आहे आमची लोकांची. सर्वसामान्य लोकांना न्याय देण्याचं काम आपण केलं. ज्या योजना बंद होत्या, ज्या विकासामध्ये खोडा घातला ते सगळे स्पीड ब्रेकर दूर केले. 2.5 वर्षामध्ये पायाला भिंगरी लावून आपण या राज्यामध्ये फिरलो आणि विकास कामं केली. शासन आपल्या दारी, शासन आपल्या दारी आपण घेऊन गेलो. 5 कोटी लोकांनी त्याचा फायदा घेतला, 5 कोटी. मला अनेक राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विचारलं, क्या है शासन अपने दारी? मी त्यांना म्हणालो, योजना लाभ लाभार्थी असतातच, परंतु कटकट नको म्हणून योजना आणि लाभ सोडून द्यायचे, त्यांच्या दरवाजात नेऊन ही आपल्या योजना त्यांना देण्याचं काम ही शासन आपल्या दारी आहे. लेक लाडकी bahin yojana काही लोक म्हणाले तेव्हा देखील म्हणत होते ladki bahin yojana काय होणार नाही, हे चुनावी जुमला आहे. पण मी तुम्हाला तेव्हा सांगितलं होतं, सावध राहा आणि दुष्ट भाऊ येतील त्यांच्यापासून सावध राहा, त्यांना चांगला जोडा दाखवा. तुम्ही असा जोडा दाखवला की 6 नंबर, 7 नंबर, 8 नंबर, 9 नंबर नाही, 232 नंबरचा जोडा दाखवला. 232 आमदार आले महायुतीचे. आतापर्यंतच्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये 232 आमदार कधीच आले नव्हते, ते तुम्ही आणले. आणि म्हणून कुणी काही अफवा पसरवल्या तरी सुद्धा ladki bahin yojana कधीही बंद होणार नाही.
ज्या योजना आम्ही केलेल्या आहेत, काही लोक म्हणतात काय दिलं, काय दिलं, काय दिलं. अरे eknath shinde मुख्यमंत्री होता त्याच्या 2.5 वर्षाच्या काळात जवळपास 45,000 कोटी रुपये नुकसान भरपाई आणि इतर योजना, शेतकरी सन्मान योजना आणि इतर पीक विमा योजनेमधून दिले. आता देवेंद्रजी आणि आम्ही निर्णय घेतला, 32,000 कोटी रुपयाचं पॅकेज दिलंय. केंद्र सरकार देखील शेतकऱ्यांना मदत देणार. अमित भाई इकडे आले होते, त्यांनाही आम्ही विनंती केली, प्रधानमंत्री मोदीजींनाही विनंती केली. आम्ही आमचं कर्तव्य तर पार पाडतोच आहे, परंतु संकट मोठं आहे आणि नेहमीच या देशाचे प्रधानमंत्री शेतकऱ्यांच्या मागं उभे राहिलेले आहेत. त्यांनी सांगितलं, चिंता मत करो, केंद्र सरकार भी महाराष्ट्र के किसानों के पीछे खड़ा रहेगा, ताकद से खड़ा रहेगा. खंबीरपणे तेही आपल्या मागे आहेत, त्यांनी तेही आपल्याला मदत करतील. शेवटी शेतकरी वाचवायचा आहे, शेतकऱ्याला स्वतःच्या पायावर आपल्याला उभं करायचं आहे. आणि म्हणून काय दिलं, काय दिलं, काय दिलं म्हणणारे अगोदर आले होते तेव्हा एकतरी बिस्किटचा पुडा तरी आणला होता का? आणला होता? 1 लाख रुपये देणार म्हणून नमस्कार करून जाता आणि आमच्यावर टीका करता. तुम्ही कर्जमाफी केली त्याचे 50,000 रुपये जे नियमित कर्जफेड करणारे, त्यांना इन्सेंटिव्ह देण्याचा निर्णय तुम्ही घेतला, ते 50,000 रुपये देखील आपल्या महायुती सरकारच्या काळात दिले, महायुती सरकारच्या काळात दिले, तेही तुम्ही दिले नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आपलं हे 20% जे काही 80% समाजकारण, 20% राजकारण हा गुरुमंत्र बाळासाहेबांनी आपल्याला दिला आहे. आता तिकडे 100% राजकारण सुरू झाले, जाऊ द्या, आपल्याला काही त्याच्याशी देणं घेणं नाही. परंतु या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की भुमरे मामाने मगाशी सांगितलं, भुमरे मामाने त्यांचा अनुभव व्यक्त केला. भुमरे मामा काय सगळ्यांना अनुभव आहे. संजना ताई नवीन आहे, तिला जुना अनुभव नाही आहे, पण नवीन अनुभव त्या ताईला चांगला आहे. कारण शेवटी आपण आपल्या आमदारांच्या, आपल्या कार्यकर्त्यांच्या मागं उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून या 2.5 वर्षाच्या मागच्या काळामध्ये इतके निर्णय घेतले आणि विकास कामांना एवढे आपण पैशाची तरतूद केली, त्यामुळेच अनेक योजना आपण जाहीर केल्या, घोषणा केल्या आणि त्याची अंमलबजावणी केली. आज रोजगाराच्या माध्यमातून देखील आज मगाशी भुमरे मामांनी या ठिकाणी काही कंपन्यांचा उल्लेख केला, पालकमंत्र्यांनी उल्लेख केला.
आणि म्हणून या ठिकाणी रोजगाराच्या संध्या देखील उपलब्ध करून देण्याचं काम आपलं सरकार करतंय. परदेशी गुंतवणुकीमध्ये देखील आपला नंबर 1 महाराष्ट्र आहे. आज उद्योगामध्ये, स्टार्टअपमध्ये, GDPमध्ये, सगळ्यामध्ये आपला नंबर 1 महाराष्ट्र आहे. छत्रपती संभाजीनगर ह्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं प्रेम या संभाजीनगरवर आहे. या एकनाथ शिंदेचं प्रेम या संभाजीनगरवर आहे. संभाजीनगर हा ऐतिहासिक शहर आहे. आणि जेव्हा आम्ही उठाव केला त्यावेळेस तिकडे फक्त 15 आमदार होते. 15 आमदारांनी ठराव केला छत्रपती संभाजी महाराज नगर म्हणून. अरे 2.5 वर्ष तुम्हाला सुचलं नाही. आणि जेव्हा तुमचं बहुमत नव्हतं तेव्हा तुम्ही ठराव केला, तो बेकायदेशीर होता.
तर फायनली आता लाडक्या बहिणींचा जो हप्ता आहे तो त्यांच्या खात्यामध्ये पडलेला आहे. काही बहिणींच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत त्यांचा हप्ता आलेला नसेल तर त्यांनी वाट बघायची आहे. कालपासूनच हप्ता वाटपाला सुरुवात झालेली आहे आणि आज सकाळीसुद्धा बहिणींच्या खात्यावरती पैसे जमा झालेले आहे. काही बहिणींना मेसेज आले आहेत तर काही बहिणींना अजूनपर्यंत मेसेज आलेले नाही. ज्यांना मेसेज येत नाही आहे त्यांनी बँकेत जाऊनसुद्धा चेक करू शकता किंवा तुमचे जर आधार कार्ड त्याला लिंक आहेत, आधार कार्ड लिंक असल्यानंतरच तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होतात. त्यामुळे तुम्ही अंगठा ठेवूनसुद्धा तुमचे जे पैसे आहेत ते चेक करू शकतात. आणि तुमची जर kyc बाकी असेल तर kyc तुम्हाला करावीच लागणार आहे, परंतु त्यासाठी 2 महिन्याचा जो कालावधी आहे तो देण्यात आलेला आहे आणि हा कालावधी पुढे वाढवणार सुद्धा आहे. कारण आपण बघू शकतो की ती वेबसाईट आहे ती सध्या आता चालत नाही आहे. रात्री ती वेबसाईट चालत असते, परंतु एवढ्या रात्री लाडक्या बहिणींना kyc करायला जमत नसल्यामुळे त्याची जी मुदत आहे ती वाढणार आहे आणि वेबसाईटचं काम आहे ते सुद्धा सुरू आहे. त्यामुळे लवकरच ही वेबसाईट पुन्हा एकदा चांगल्या रीतीने सुरू होणार आहे. तेव्हा तुम्ही तुमची जी kyc आहे ती करू शकता. तुमची kyc नसताना देखील सरकारने तुमच्या खात्यावरती जे पैसे आहे ते टाकलेले आहे. दिवाळी सणानिमित्त लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे टाकण्याचा निर्णय सरकारने हा घेतलेला आहे. ज्या बहिणींना जो बोनस आहे तो बोनससुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे आणि काही दिवसातच बोनससुद्धा बहिणींना मिळणार आहे. जे सरकारी कर्मचारी आहे किंवा अंगणवाडी सेवक आहे त्यांना 2-2 हजार रुपयाचा जो बोनस आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा तो बोनस आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.